शिल्लक राहिलेल्या चपात्यापासून काय करायचं हा गृहिणींना पडणारा नेहमीचा प्रश्न. आज आपण अशाच शिल्लक राहिलेल्या चपात्यापासून मुरी बनवणार आहोत. आमच्या भागात या पदार्थाला मुरी म्हणतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या भागामध्ये तुम्ही या पदार्थाला काय म्हणता हे मला नक्की कमेंट करून सांगा. अगदी कमी वेळात आणि कमी श्रमात तयार होणारा हा पदार्थ आपण तयार करूयात. इथे माझ्याकडे चार ते पाच चपात्या शिल्लक राहिलेल्या होत्या, त्या मी घेतलेल्या आहेत. आता या चपात्याचे आपण हाताने या पद्धतीने बारीक तुकडे करून घेऊयात. मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ नका. आपण इतर साहित्य पाहूयात. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून न घेता थोडेसे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक टोमॅटो देखील छान चिरून घेतलेला आहे आणि आपल्याकडे ज्या फळभाज्या उपलब्ध असतील त्या आपण इथे घेऊ शकतो. एखादं वांगं बटाटं असेल ते देखील तुम्ही चिरून घेऊ शकता. एक अर्धी वाटी मी तूर डाळ घेतलेली आहे आणि एक छोटी वाटी भरून मी मूग डाळ देखील घेतलेली आहे. कढईमध्ये मी तीन ते चार चमचे तेल गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये जिरे मोहरी आपण छान तडतडून घेऊयात आणि वर आले लसणाची एक चमचा पेस्ट मी खमंग भाजून घेतलेली आहे आणि त्यामध्येच गाजर आणि जो मी बारीक चिरून घेतलेला दोडका होता तो देखील या तेलामध्ये टाकून मी छान मऊसर परतून घेत आहे. छान मऊ झाल्यानंतर त्यामध्ये आपण कांदा घालूयात आणि टोमॅटो देखील घालूयात, ते देखील छान आपण मऊ करून घेऊयात. आता थोडा कांदा मी शिल्लक ठेवलेला आहे तो आपण वरून घालणार आहोत. त्यामध्ये एक अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण घेतलेली जी तूर डाळ आहे ती तूर डाळ आपण ह्याच्यामध्ये मिक्स करूयात. त्यानंतर मूग डाळ देखील आपण त्याच त्याच्यामध्ये घालूयात. आता हे सर्व घटक आपण छान तेलामध्ये खमंग परतवून घेऊयात. छान खमंग परतवल्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक चमचा लाल तिखट घातलेली आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा मी काळं तिखट देखील घातलेलं आहे. वरून एक चमचा मी गरम मसाला देखील घातलेली आहे आणि छान मिक्स करून घेऊयात. इथे चार ते पाच चपात्याच्या तुकड्यासाठी मी साधारण एक ते दीड ग्लास पाणी वापरत आहे. खूप पाणी घालू नका, नाहीतर ते शिजून अगदी मऊ होतं, त्यामुळे मग ते छान लागत नाही. एक ते दीड ग्लास पाणी चार ते पाच चपात्यासाठी पुरेसं होतं. आता हे मिक्स करून आपण वर झाकण ठेवून छान उकळी आणून घेऊयात त्या पाण्याला. पहा, अगदी मस्त छान उकळलेलं आहे. आता याच्यामध्ये वरून आपण चवीनुसार मीठ घालूया. आपल्या चपात्यामध्ये थोड्या प्रमाणात मीठ असतं, त्यामुळे अंदाज घेऊन मीठ आपण इथं वापरणार आहोत. आता हे छान व्यवस्थित उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे चपातीचे बारीक तुकडे करून घेतले होते ते यामध्ये घालून घेऊयात.
चपातीचे सर्व तुकडे त्यात घातल्यानंतर आपण गॅसची फ्लेम मंद ठेवूयात आणि चमच्याने याप्रमाणे हळूवारपणे हलवत आपण हे मिक्स करून घेऊयात. आता वर झाकण ठेवून आपण तीन ते चार मिनिटांसाठी छान शिजवून घेऊयात. पहा, पाणी छान आटलेलं आहे आणि छान असं आपला हा पदार्थ शिजलेला आहे. वरून आपण जो शिल्लक ठेवलेला कांदा होता तो देखील याच्यावर आपण आता घालणार आहोत. वरून कच्चा घातल्यामुळे ह्या पदार्थाची चव आणखीन वाढते. त्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालूयात आणि एक दोन ते तीन चमचे आपण तेल देखील घालणार आहोत. आता हे सर्व घटक पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊन त्यावर झाकण ठेवून अगदी दोन मिनिटांसाठी आपण ते छान शिजवून घेऊयात. पहा, अगदी खमंग असा आपला हा सोलापुरी मुरी हा पदार्थ तयार आहे. हा पदार्थ अगदी गरमागरम खूपच टेस्टी लागतो. सर्व केल्यानंतर वरून आणखीन थोडीशी ताजी कोथिंबीर, सोबत कांदा आणि चटकदार असं लोणचं असेल तर एकदम झकास. हा पदार्थ नक्की ट्राय करून पहा. पुढच्या वेळेस मुद्दामून चपात्या तुम्ही शिल्लक ठेवून नक्कीच हा पदार्थ करून खाल. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.